माननीय रमेशजी बारसकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली अजय कुर्डे, मंगेश पांढरे, नगरसेवक आपले क्षीरसागर आणि इतर सर्वजण जो मोर्चा आणलेला आहे, अजून उन्हाळ्यात चालू झालेला आहे. सध्या उन्हाळा सुरुवात आहे तर आपले हे हाल चालू आहे. तर ह्या 4-5 महिन्यात आपण कसं जगायचं हे आपण त्या मुख्याधिकारी साहेबांना कसं सांगायचं ते आपल्या शब्दातच सांगू त्यांना, कारण त्यांना कुठली गोष्ट सांगायला गेली ना ते हसण्यावरच घालवतात. काय त्यांना म्हणजे काय वाटतंय काय नाही तेच कळत नाही, की समोरचे आलेले वेडे का आपण वेडे तीच कळत नाही. मी बऱ्याच वेळा तक्रारी त्यांना सांगायला गेले की साहेब दिसतं हा हा करू असं हसून, कारण त्यांना समोरची दुसऱ्या लोकांना बोलवायची सवय असती, पलीकडे कोणतरी त्यांची वाट बघणारे असते. मान्य रियाजभाई मगाशी म्हणाले की त्यांना ठेकेदाराची कामं पाहिजे असते, ती ठेकेदाराचीच त्यांना गरज असते, आपल्यासारख्या सामान्य जनतेची काय. पण त्यांनी एवढं लक्षात ठेवलं पाहिजे की आपण ह्या मोहोळ तालुक्या मोहोळ शहराचा नोकर आहे. मुख्य अधिकारी असलो तरी आपण एक नोकरशाही करतोय, कारण आमचं ज्यावेळेस तुम्ही काम कराल त्या पगारीवर तुम्ही आहे. तुम्ही एवढं लक्षात ठेवा की ह्या लोकांच्या अडी अडचणी सोडवायचं पहिलं काम करा आणि बाकीची तुमची ठेकेदारी करा, अगर काय करा, आम्ही तुमच्या जीवनात ढवळाढवळ करत नाही. सध्या पाण्याची अडचण फक्त नागनाथ गल्ली आणि तुम्ही म्हणताय ते तिथंच नाही, तर पूर्ण मोहोळ शहरामध्ये पाण्याची अडचण आहे. आमच्या एरियात 6 ते 7 दिवस झालं कसलंच पाणी नाही, म्हणजे 10-15 दिवस झालं म्हणलं तरी चालतंय. आम्ही त्या बँकेपासून पाणी आणतोय, कुर्डे आमच्या शेजारीच आहेत. किती अडचण येते पाण्याची. ती ज्या महिला असतील असं महिलांनाच नाही, आपल्या जीवन आवश्यक वस्तू आहे. पाणी आहे तर सगळं आहे, पाणी नसलं तर काहीच होत नाही. मला एवढं सांगायचं आहे की पाण्यासाठी निधी मंजूर झालाय, हे झालंय, नुसतं मोठ्या मोठ्या गोष्टी करते ती, बाकीचं कुठे गेलं मग? आज इथं महिलांना येऊन इथं जर आंदोलन करावं लागत असेल तर मोहोळचं नगर परिषद होऊन काय फायदा आहे? काही असो, मुख्याधिकारी साहेबांना एकच सांगायचं आहे की पाण्याची सोय अशी करा की परत कुठला घागरी मोर्चा किंवा कुठला मोर्चा येऊ नये, अन्यथा ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. एवढे दोन.
आणि ही पाण्याची समस्या मिटण्यासाठी आम्ही 4 दिवसापूर्वी मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की धनगर गल्लीला जो पाणी पुरवठा होतो तो पाणी पुरवठा करण्यासाठी रमेश बारसकर व त्यांच्या सहकार्याने 2.5 लाख रुपयाचा खर्च करून त्या ठिकाणी पाईपलाईन टाकलेली आहे. नळाला पाणी देखील त्या ठिकाणी आलं होतं. 7-8 कनेक्शन मुंगीच्या दोंड्यापाशी कनेक्शन आहे, इनामदारच्या इथं कनेक्शन आहे, आपल्या नागनाथ मंदिराच्या शेजारी कनेक्शन आहे, आपल्या धनगर गल्लीत कनेक्शन आहे, आमचे देसाई त्यांच्या गिरणीच्या शेजारी कनेक्शन आहे. एवढीच कनेक्शन दिल्यानंतर तिथल्या पाण्याची सोय मिटते आहे आणि ते कनेक्शन चालू केले होते. आणि मुख्य अधिकाऱ्याला सांगितलं की ते कनेक्शन चालू केल्यानंतर कोण तर फोडतंय, आणि ती फोडल्यानंतर सातत्यानं म्हणजे ती 4-5 वेळा फोडली कनेक्शन आणि ती पुढचं कनेक्शन परत बंद झालं आणि मस्जिदीच्या पाठीमागचा पाईप त्या ठिकाणी कट केलेला आहे. एवढं जर तुम्ही काम केलं तर धनगर गल्लीचा प्रश्न पाण्याचा मिटतो. अशा प्रकारे त्यांना मागणी केल्यानंतर ते करूच म्हणतात, पण आतापर्यंत तर त्यांनी केलं नाही. आता आपण आपलं काम केल्याशिवाय मुख्य अधिकाऱ्याच्या कॅबिनमधनं आपण बाहेर जायचं नाही. दुसरी गोष्ट, जे तांबड्या मातीवरनं खाली आपण पाईप टाकलेला उड्यापासून, त्या उड्यापासून टाकलेला पाईप टाकी या ठिकाणी भरत नसल्यामुळं ते प्रेशरनं पाणी येत नाही, मोटरा लावल्यामुळं शेवटपर्यंत पाणी येत नाही. आम्ही त्यांना पर्याय सांगितला, बागवान चौकामध्ये जे पाईपलाईन आहे त्या बागवान चौकाच्या पाईपलाईन पासून आपल्या उड्यापतोर त्या ठिकाणी एक काळा पाईप टाकून त्या पाईपला जोडल्यानंतर आठवडा बाजारच्या टाकीतलं पाणी त्या ठिकाणी येऊ शकतंय. अशा प्रकारचा पर्याय आपण त्या ठिकाणी त्यांना सांगितलेला आहे. ते नुसतं करूच म्हणतात, पण हे देखील आपण केल्याशिवाय त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला लेखी दिल्याशिवाय आपण त्यांच्या कॅबिनमधनं उठायचं नाही, एवढा आपण या ठिकाणी निश्चय करायचा. आपण लोकशाही पद्धतीनं त्यांना भांडायचं आहे, त्यांचं काम आहे. त्यांचं काम कशासाठी आहे, त्यांना पगार कशासाठी आहे, तर आपलं काम करण्यासाठी पगार आहे. त्यांनी खुर्चीवर बसण्यासाठी पगार नाही, तर आपलं काम करण्यासाठी त्यांना शासन पगार देते आणि आपल्या खिशातलेच पगार देते. शासन काय कुठं ठुल्याला पैसे आणून देत नाही, तुमच्या माझ्या सगळ्याच्या टॅक्समधनं पैसे देते आणि ती काम त्यांची करण्याची जबाबदारी आहे आणि त्यांनी केलं पाहिजे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, ज्या वेळेला या मुख्य अधिकारी साहेब या ठिकाणी आले त्यावेळेला या मोहोळ शहरातली घरपट्टी भरली नाही, पाणीपट्टी भरली नाही म्हणून घराला कुलप लावण्याचं काम केलं, नळ कट करण्याचं काम केलं. त्यावेळेला आमच्या सगळ्या सहकार्याने मोर्चा काढला. नंतरच्या काळामध्ये घरपट्टी वाढ केली, पाणीपट्टी वाढ केली, गाळे भाडं वाढ केलं. त्यावेळेला देखील आम्हीच या ठिकाणी सगळ्या सहकार्याच्या माध्यमातून मोर्चा काढला. परत घरकुलचा हप्ता दिला नाही. घरकुलच्या बाबतीत रमाईचं घरकुल असेल, पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, प्रधानमंत्री आवास योजनेचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता या मागणीसाठी मोर्चा काढण्याचं काम कुणी केलं तर आम्हीच केलं. म्हणजे सातत्यानं या मोहोळ शहरावर ज्या ज्या समस्या ज्या ज्या वेळेला येतात त्या त्या वेळेला आमचे सर्व सहकारी या ठिकाणी कशाची तमा न बाळगता या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्याशी व त्यांच्या प्रशासनाशी दोन हात करण्याची भूमिका घेतात. आणि ही भूमिका घेतल्यानंतर कुठलाच इथला राजकीय पक्ष, मी कोणाला नावं ठेवण्यासाठी या ठिकाणी उभा राहिलेला नाही, पण कुठलाच पक्ष या ठिकाणी गेल्या 3 वर्षापासून या मुख्य अधिकाऱ्याशी दोन हात करायला तयार नाही. कारण इथल्या मुख्य अधिकाऱ्याशी लढाई केला तर ते काम अडवतात, कुठल्याच प्रकारचं काम होऊ देत नाहीत. त्यामुळे इथल्या कुठलाच पक्ष या ठिकाणी याच्या विरोधात लढण्याची भूमिका घेत नाही. पण आम्ही या ठिकाणी ठरवले आहे, भले आमचं काम 1 महिन्याचं काम 6 महिन्यानं होईल, 6 महिन्याचं काम एका वर्षानं होईल, पण तुमच्याशी दोन हात करण्याची लढाई आम्ही या ठिकाणी ठाणलेली आहे. कशासाठी? तर आमची नाळ आमची नाळ इथल्या मोहोळ शहरातल्या जनतेशी आहे, इथल्या अधिकाऱ्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. इथल्या अधिकाऱ्याशी नाळ नाही तर आम्हाला इथल्या मोहोळ शहरातल्या सर्वसामान्य नागरिकाची समस्या आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी हा लढा सातत्यानं उभा करतो. जर कुणी लढलंच नाही तर या अधिकारी काहीही करत बसतात. आता पाण्याचं नियोजन मी देखील या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी याच खुर्चीवर बसलो. या खुर्चीवर बसल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की गेल्या 5 वर्षामध्ये ज्या वेळेला नगरपालिकेवर नगराध्यक्ष आणि ती बॉडी होती त्यावेळेला कधी तर तुम्हाला मोर्चा काढावा लागला? तुम्ही सांगा, कधी मोर्चा काढावा लागला का? भले 4 दिवसाचं पाणी 5 दिवसाला आला असेल, पण त्या ठिकाणी सातत्यानं पाणी देण्याचं या मोहोळ शहरातल्या कुठल्याच माता भगिनीला मोर्चा काढावा लागला नाही. कधी टँकरची व्यवस्था करावी लागली का या 5 वर्षात? कधी टँकर लावावा लागला नाही. मग तेच सगळं असताना या तर मुख्य अधिकाऱ्याला मुख्य अधिकारी म्हणून मी अधिकार आहे आणि नगराध्यक्ष म्हणून मी अधिकार असताना या मोहोळ शहराच्या पाण्याचे नियोजन का केलं जात नाही? माझ्या पत्रकार बांधवाला मला या ठिकाणी सांगायचं आहे, ही सगळी व्यवस्था तीच असताना मग या मोहोळ शहराच्या पाण्याचं नियोजन का होत नाही? तर हा मुख्य अधिकारी जो आहे, या मुख्य अधिकाऱ्याचं ऍडमिनिस्ट्रेशन तिथला साधा शिपाई देखील त्या मुख्य अधिकाऱ्याचं काम ऐकत नाही. मुख्य अधिकाऱ्यानं बेल वाजवली, त्या ठिकाणी एखादा नागरिक तक्रार घेऊन आला, मुख्य अधिकाऱ्यानं बेल वाजवली, त्याची बांधकाम परवान्याची तक्रार असेल तर मुख्य अधिकारी बेल वाजवतो, अमुक अमुक अधिकाऱ्याला बोलव म्हणतो. तिकडून शिपाई सांगत येते की त्यांचं काम चालू आहे, त्यांचं काम झाल्यावर येतो म्हणून सांगतो. एखादा नागरिक आला पाणी पुरवठ्यासाठी, पाण्याची माझी अडचण आहे म्हणून सांगायला लागला तर मुख्य अधिकारी बेल वाजवतोय, पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याला बोलवा म्हणतोय. तिकडून शिपाई सांगत येतंय की पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याचं काम चालू आहे आणि काम चालू झाल्यावर काम संपल्यावर येतंय. जर एखादा घरपट्टी भरायला आला, एखादा उतारा मागायला आला, ह्या मुख्य अधिकाऱ्याचा साधा शिपाई देखील या ठिकाणी ऐकत नाही, तर त्या खुर्चीचा अपमान करण्यापेक्षा तुम्ही या ठिकाणी बदली करून गेलेलं बरं. कशाला तुम्ही त्या खुर्चीचा अपमान करता? तुमचा साधा शिपाई जर तुमचं ऐकत नसेल तर तुम्ही एवढी लाचारी का त्या शिपायाची पत्करता? का तुम्ही त्या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याची पत्करता? का तुम्ही त्या दाखला करणाऱ्या अधिकाऱ्याची पत्करता? कारण मला ह्याचं तुमचं गणितच कळत नाही. आम्ही देखील त्या खुर्चीवर बसलो होतो. आम्ही ज्या वेळेला बेल मारेल त्यावेळेला ज्याला बोलवल तो अधिकारी आमच्या समोर उभा राहत होता आणि उभा राहून आमचं काम लिहून घेत होता आणि ते काम करण्याचा त्यांनी प्रयत्न करत होते. तुमचा इथला खालचा कुठलाही तुमचा अधिकारी का ऐकत नाही आणि तुम्ही का गप बसता? तुमचा खालचा अधिकारी ऐकत नसताना या मोहोळ शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न एवढा मोठा गंभीर आता या ठिकाणी होत आहे. फक्त या ठिकाणी नागनाथ गल्लीचा प्रश्न नाही तर या संपूर्ण मोहोळ शहराचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तुम्हाला फक्त 8 तास लाईट आहे म्हणून तुम्ही सांगता.